राज्याची जिल्हानिहाय लोकसंख्या विचारात घेऊन दोन हजार आठमध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाली. त्यावेळी मतदारसंघ वाढले नाहीत, पण सोलापूर जिल्ह्यात अकरा विधानसभा मतदारसंघ कायम राहिले होते. आता दोन हजार सव्वीस नंतर पुन्हा एकदा मतदारसंघांची पुनर्रचना होणार असून त्यात सोलापूर जिल्ह्यातील वाढलेल्या लोकसंख्येच्या प्रमाणात आणखी दोन मतदारसंघ वाढण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्याची लोकसंख्या सध्या पन्नास लाखांवर पोहोचली असून दोन हजार आठमध्ये ही लोकसंख्या तेहतीस लाखांपर्यंत होती. या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यात लोकसंख्येच्या प्रमाणात दोन आमदार वाढतील. बार्शी, सोलापूर शहर या परिसरात मतदारसंघ वाढतील, अशीही शक्यता वर्तवली जात आहे. बार्शी तालुक्यात एक तर सोलापूर शहरानजीक एक मतदारसंघ वाढू शकतो, असा अधिकाऱ्यांचा अंदाज आहे. दोन हजार आठमध्ये मतदारसंघाची पुनर्रचना करताना मतदारसंघांऐवजी आहे त्या मतदारसंघांमधील लोकसंख्या वाढवली होती. पण आता दोन हजार सव्वीस नंतर पुनर्रचना करताना मतदारसंघ वाढवावे लागतील, अशी शक्यता आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.